लाख मराठा. माझा पहिला मुद्दा असा आहे की देशाचे पंतप्रधान येऊन आजपर्यंत असं कधीही ना घडलं की देशाचे पंतप्रधान येत आहे आणि प्रचारासाठी ते पण परत पंतप्रधान हा एका पक्षाचा नसून हा सगळ्या समाजाचा पंतप्रधान, देशाचा पंतप्रधान आहे. आणि हो, काय तर देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री स्वतः बोलतात की भाजपचं डी एन ए हे ओबीसी आहे. मग मराठा तुम्हाला चालत नाही का? मराठाचे उमेदवार चालतात, मराठाचे मतदान चालतात. मराठ्यांसोबत तुम्हाला जर कधी तुमच्या काही अडचणी असल्या तर मराठ्याच्या विरुद्ध मराठा उभं करून तुम्ही भांडण लावून देतात, ते पण चालतं तुम्हाला. मुद्दा म्हणजे हा शेतकऱ्यांची रात्रीची लोड सेटिंग, थंडी वाजते तरी रात्रीची लोड सेटिंग बारा ते सात राहते, पण सिटी का बरं अशी लोड सेटिंग राहत? थ्री पीस लाईट ही कंपनीला नाईट डे राहते. आणि ही एक कोणतं दडपशाहीचं सरकार आहे? या सरकारला गाडल्याशिवाय आम्ही राहणार नाही. कारण की शेतकऱ्यांचे प्रश्न मांडायला गेलो असता शेतकऱ्यांच्या प्रश्नावर कोणी बोलायला तयार नाही. सोयाबीनला भाव नाही, मग सोयाबीनच्या तेलाला भाव का बरं? आज विचार करा, खताची गोणी पंधराशे रुपये झाली, कापसाला भाव नाही, मक्काला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही. मग हे सरकार आता म्हणतंय अडीच वर्षात त्यांनी भाव दिला नाही आणि आता म्हणतंय की आम्ही आता सोयाबीनला सहा हजार रुपये भाव देणार. या सरकारच्या कोणत्याही प्रश्नाला, कोणत्याही कोणत्याही गोष्टीला बळी पडू नका शेतकऱ्यांनो. आणि हो, अठरा पगड जातींनो, या सरकारला गाडण्याची वेळ आलेली आहे. हे सरकार आपलं नाही, अंबानी अदानीचं हे सरकार आहेत. कारण की इथं सगळं गुजरातकडं प्रकल्प चालले. आज आपले मुळं बालांना काही राहणार नाही. एक लक्षात ठेवा, अठरा पगड जाती हा एक होऊनच लढणं पडणार आहेत आपल्याला. त्यांना पाडण्यासाठी मुंबईचे, दिल्लीचे नेते येऊन देशाचे पंतप्रधानसुद्धा आले होते. पण हो, हर्षवर्धन दादा जाधव यावेळी आमदार नक्की होतील. विधानसभा दोन हजार चोवीस आमचे लाडके आमदार हर्षवर्धन दादा जाधव विधानसभेत जाणार म्हणजे जाणार. हे सहा कोटी मराठ्यांचं आश्वासन आहे. लवकरच तेवीस तारखेला गुलाल उधळणार आहेत आपण. त्यांना पाडण्यासाठी मुंबईचे, दिल्लीचे नेते येऊन देशाचे पंतप्रधानसुद्धा आले होते. पण हो, हर्षवर्धन दादा जाधव यावेळी आमदार नक्की होतील. विधानसभा दोन हजार चोवीस आमचे लाडके आमदार हर्षवर्धन दादा जाधव विधानसभेत जाणार म्हणजे जाणार. हे सहा कोटी मराठ्यांचं आश्वासन आहे. लवकरच तेवीस तारखेला गुलाल उधळणार आहेत आपण. वा, हे मी काय ऐकतोय? इम्तियाज जलील साहेब आज भर सभेत बोलले की मी आणि नसीर खान यांना विधानसभेत पाठवा आणि आम्ही श्री मनोज जरांगे पाटील यांची मागणी विधानसभेत लावून धरणार. वा रे माझ्या शहरांनो, विधानसभेत दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारापैकी एक हर्षवर्धन दादा जाधव आणि एक इम्तियाज जलील साहेब हेच खंबीरपणाने लढू शकता. हे दोन वाघ विधानसभेत गेलेच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जी भूमिका घेतली ती ज्या टायमाला दलित समाज हा उपाशीपोटी होता त्या टायमाला दलित समाजासाठी त्यांनी आरक्षणाची मागणी केली. त्याच्यामध्ये फक्त मराठा समाज, त्या टायमाला मराठा समाजाच्या विषयी मी तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगत आहेत की मराठा समाजाकडे त्या टायमाला शंभर एकर जमीन होती. आज मराठा समाजाची परिस्थिती अशी राहिली नाही. शंभर एकरावरून एक एकरवर आली. सगळ्या समाज वाढत असतो आणि आरक्षणाची गरज ही कशामुळं उभं बोली हे तुम्ही जाणून घ्या. आज दलित समाज हा काही काळांतरासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षण दिलं. मग ते राजकारणी वाढत गेलं, वाढत गेलं, वाढत गेलं. मग फक्त सगळ्या जाती आरक्षणाचे लाभ घेत आहे. मग ह्या देशात मराठ्यांचं योगदान किती? हे सर्वात जास्त मराठ्याचं योगदान आहे. मग मराठा जातच का बरं आरक्षणापासून वंचित राहणार? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्पष्ट लिहून ठेवलेलं आहे की मराठ्यांना अठरा टक्के आरक्षण देण्यात यावे, गरज पडणारच आहे. तर मग तरी आरक्षण का बरं नाही भेटत? हे याचा फायदा हा राजकारणी उचलत आहे. गरीब कुटुंबातला मराठा समाज नाही उचलत. शेतकरी शेतकऱ्याचे काय हाल आहे हे सर्वांना तर माहीतच आहे. लाईट रातची सोडल्या जाते, कंपनीची लाईट ही भर दिवसा राहते, मग शेतकऱ्याचीच का बरं नाही? सरकारने ज्या टायमाला श्री मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षणाच्या विषयी बोलत होते की आम्हाला ओबीसीमधून आरक्षण पाहिजे, तर त्या टायमावर म्हणत होतं की तुम्हाला ओबीसीमधून आरक्षण का पाहिजे, भेटत नाही आणि आमच्या देखत पंधरा जाती तुम्ही समाविष्ट करून घेतात आणि फक्त आमची एक मराठा जात ती समाविष्ट करत नाही. हे कोणत्या हुकुमशाहीचं दडपशाही आहे आमच्यावरती? मराठा समाजाला तुम्ही काय समजताय हे मग आम्हाला समजतच नाही आहे. आणि याचं उत्तर तर तुम्हाला द्यावंच लागेल ना, कारण की श्री मनोज जरांगे पाटील यांचं काय चुकीचं आहे? तर आमच्यासमोर तुम्ही पंधरा जाती घेता आणि मग आमची एकली मराठा जातच का बरं नाही?